महापराक्रमी महादजी शिंदे यांनी, महादजी शिंदे सरकार यांनी त्या काळात महाद्वार हे त्यांची संकल्पना होती आणि माझ्यासारख्या एका छोट्या शिंदे कार्यकर्त्या कार्यकर्त्याला ते भाग्य मिळालं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की warkari samprday हा त्यांना अर्थातच, आणि म्हणूनच जेव्हा यापूर्वी देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्याही काळात त्यांनी warkari संप्रदायासाठी खूप मोठं काम केलं. मी जेव्हा अडीच वर्ष होतो त्यावेळी मला संधी मिळाली warkari संप्रदायासाठी काम करण्याची. आता अडीच वर्षात देखील आम्ही warkari samprday आणि या महाराष्ट्रासाठी जे केलेलं काम आपल्यासमोर आहे. आणि पुन्हा आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रासाठी आणि या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेसाठी जे जे काही करता येईल ते आम्ही नक्की करू. अनेक इथं आपल्या विश्वस्तांनी काही गोष्टी सांगितल्या त्या देखील नक्कीच होतील, कारण पांडुरंगाच्या कृपेने, ज्ञानोबा माऊलीच्या कृपेने हे सगळं जो काही सरकार कारभार आम्ही करतो त्यांच्या आशीर्वादाने करतो. त्यामुळे तुमच्या कुठल्याही प्रकल्पाला पैसे कमी पडणार नाहीत, कारण मुख्यमंत्री स्वतः इथं आहे आणि आमचं फटाफट असतं. एक number, no reason on the spot decision. त्यामुळे आम्ही जे काम करतोय आणि warkari संप्रदायासाठी जेवढं काही करता येईल ते खरं म्हणजे आमचं भाग्यच आहे. आणि म्हणूनच या आज तुमचा जो काही आराखडा आहे त्या बाबतीत देखील विकास आराखडा त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री बोलतील आणि जे जे काही आपल्याला करायचं आहे माऊलींसाठी ते नक्की आपण करू. कारण शेवटी आज जे काय महाराष्ट्रामध्ये जी संतांची